Hello traders, Money Growth Trading Hub YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल्डमध्ये कशा प्रकारे मार्केट वर्क करतं, सपोर्ट रेजिस्टन्स कशा प्रकारे घेतं, प्राईस ॲक्शन कशा प्रकारे वर्क करते, तुम्हाला एक सिम्पल एक्झाम्पल सांगणार आहे. आता मार्केट क्लोज आहे, परंतु 27 तारखेला मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि आपल्याला ती कशा पद्धतीने कॅच करता आली असती, 2 ते 3 प्रकारे हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, मार्केट ओपन झाल्यापासून मार्केट काय होतं, साईडवेज होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मार्केट काय होतं, साईडवेज होतं. जवळपास 3 वाजेपर्यंत दिवसाचं मार्केट पूर्णपणे साईडवेज होतं. आता यामध्ये तुम्ही काय करू शकता, मार्केटनं हा बॉक्स तयार केलेला आहे, तुम्हाला रेजिस्टन्स लेवल या ठिकाणी दिसते, तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, इथं स्कॅल्प करू शकता. म्हणजे थोडीशी लॉट साईज जास्त घेऊन, लॉट साईज जास्त म्हणजे 0.04, 0.05 या पद्धतीने तुम्ही लॉट साईज घेऊन स्कॅल्प करू शकता. म्हणजे काय, मार्केट जर या लेवलला रेजिस्टन्स घेते तर तुम्ही इथं सेल करू शकता आणि खाली येताना तुम्ही प्रॉफिट घेऊन बाहेर पडू शकता. आता मार्केटने या ठिकाणी सपोर्ट तयार केलेला होता, बरोबर आहे. मार्केट आता इथं सपोर्ट घेत आहे, परंतु काय करते, तिथून बाउन्स होतं आहे. सपोर्टला बाउन्स होताना तुम्ही काय करायचं आहे, बाय करायचं आहे. मार्केटनं परत दुसऱ्यांदा या ठिकाणी सपोर्ट घेतला, इथं परत तुम्हाला बाईंग कंडिशन मिळाली असती, या ठिकाणी तुम्ही बाय करू शकला असता. मार्केट पुन्हा काय केलेलं आहे, या लेवलला गेलेलं आहे, परत तुम्ही तिथं काय करू शकता, सेल करू शकता आणि काय करू शकता, छोटासा SL ठेवू शकता. जरी मार्केट आपल्या ऑपोजिट गेलं तर आपल्याला काय होणार आहे, जास्त लॉस होणार नाही. आता ही झाली स्कॅल्पिंग स्ट्रॅटेजी, कधी जर मार्केट असा बॉक्स तयार करत असेल तर. आता हे मार्केट क्लोज झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला वाटतं हा बॉक्स तयार झाला आहे, परंतु लाईव्ह मार्केटमध्ये हे आयडेंटिफाय करणं खूप कठीण असतं. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस खूप महत्त्वाची असते. तुमचं मार्केटमध्ये तुम्ही जेवढा वेळ घालवाल, जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल, तेवढं तुम्हाला ते आयडेंटिफाय होत जातं. कारण का, कॅन्डलची कंडिशन बघून कॅन्डल कशा प्रकारे वर्क करते हे बघून तुम्हाला हे आयडेंटिफाय करता येतं. आता जर यामध्ये तुम्हाला स्विंग करायचं असेल किंवा जास्त वेळ थांबायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, प्रॉपर लेवलची वाट बघायची आहे. आता एक्झाम्पल, तुम्हाला जर बाईंग साईडला जायचं होतं, हा बॉक्स ब्रेकआउट झाल्यानंतर तुम्हाला वाटते बाईंग साईड येईल, तर ती कोणत्या लेवलच्या वर येणार आहे मित्रांनो बाईंग ऑपॉर्च्युनिटी? तर मित्रांनो पाठीमागच्या दिवसाचा या ठिकाणी हाय आहे, बरोबर. म्हणजे कुठं, एक मिनिट शो करतो, ही तुमची असणार आहे बाईंग लेवल. जर मार्केट 2639, 2640च्या वर जर सस्टेन राहत असेल तर तुम्हाला एक फ्रेश बाईंग ऑपॉर्च्युनिटी मिळाली असते, त्यामध्ये तुम्ही जवळपास 50-60 पिप्सची मुवमेंट घेऊ शकला असता, म्हणजे आपल्या भाषेत 5 ते 6 पॉईंटची तुम्ही मुवमेंट घेऊ शकला असता. परंतु मार्केट मित्रांनो गोल्ड या लेवलच्या वर गेलेला आहे का? नाही. तर म्हणजे मार्केटमध्ये काय आहे, सेलिंग प्रेशर आहे, हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. कारण का, दिवसभर मार्केट काय झालेलं आहे, या ठिकाणी साईडवेज राहिलेला आहे आणि पाठीमागल्या दिवसाचा हायसुद्धा ब्रेक केलेला नाही. त्यामुळे आपल्याला लक्षात यायला पाहिजे मार्केटमध्ये काय होतं, सेलिंग प्रेशर होतं. आता तुम्हाला जर सेलिंग करायचं आहे तर तुम्हाला काय आहे, पाठीमागल्या दिवसाचा लो किंवा पाठीमागल्या दिवसाचा मार्केटनं सपोर्ट कोणत्या ठिकाणी घेतलेला आहे. लो म्हणता येणार नाही, लोअर लो आपल्याला बघत जायचं आहे. आता लक्षात घ्या, इथं एक लो होता, इथून मार्केट काय झालं तर बाउन्स झालं होतं. कोणत्या लेवलपासून, 2627पासून. म्हणजे हा तुम्हाला काय असणार आहे, सपोर्ट असणार आहे. आणि याच्यानंतर एक तुम्हाला सपोर्ट असणार आहे, तो म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, पाठीमागल्या दिवसाचे तुम्हाला दोन सपोर्ट आयडेंटिफाय होत आहेत, ते म्हणजे या ठिकाणी एक 2627 आणि दुसरा सपोर्ट आयडेंटिफाय होतो आहे या ठिकाणी 2621-22च्या आसपास, म्हणजे 2620 एक सपोर्ट लेवल आहे. तर आता सिम्पली काय करायचं आहे मित्रांनो, मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आहे आपल्या लक्षात आलं, पाठीमागल्या दिवसाचा हाय जो आहे जवळचा हाय, पाठीमागचा हाय असेल, परंतु पाठीमागल्या दिवसाचा यामध्ये गोल्डमध्ये लक्षात घ्या, पाठीमागला प्रिव्हियस आणि जवळचा तुम्ही जी टाईम फ्रेम वापरताय त्यानुसार तुम्हाला ते कॅल्क्युलेट करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला जवळचा हाय कोणता दिसत होता, 2639चा हाय दिसत होता. याच्यावर गोल्ड गेले का आज दिवसभरात? नाही, म्हणजे तो काय आहे आपल्यासाठी रेजिस्टन्स झोन आहे. त्यामुळं आपण आयडेंटिफाय केली की मार्केटमध्ये काय असणार आहे, सेलिंग प्रेशर असणार आहे. आता सपोर्ट कोणता आहे जवळचा, पहिला पाठीमागला 2627. ज्यावेळेला मार्केट ही लेवल ब्रेक करणार आहे त्यावेळेला आपल्याला 3 ते 4 पॉईंटची मुवमेंट देणार आहे, म्हणजे जवळपास 20 ते 25 पॉईंटची पिप्सची मुवमेंट मिळणार आहे किंवा 30 पिपची मुवमेंट मिळणार आहे. आणि आपण काय करणार आहे, त्यामध्ये स्कॅल्पिंग मारून आपण बाहेर पडणार आहोत. कारण का गोल्डमध्ये तुम्हाला मॅक्झिमम प्रॉफिट घ्यायचा असेल तर स्कॅल्पिंगशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही होल्ड ठेवणार असाल तर तुम्हाला ते प्रॉपर सपोर्ट आणि प्रॉपर ट्रेंड माहीत असणं गरजेचं असतं. म्हणजे 2627 ही लेवल ब्रेक केल्यानंतर आपल्याला जवळपास काय झालेलं आहे, एक रिव्हर्सलसुद्धा बघायला मिळालेलं आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही काय झालं असतो, या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट घेऊन बाहेर पडला असता. मार्केट वर सस्टेन राहिलेलं आहे का मित्रांनो? नाही. परत मार्केटनं काय केलेलं आहे, आपल्याला डाऊन साईडला मुवमेंट दिलेली आहे. पुन्हा 2627च्या खाली येताना तुम्ही परत सेलिंगसाठी जाऊ शकत होता. आणि मार्केटनं परत काय केलेलं आहे, मार्केटमध्ये वॉलॅटिलिटी असते 6-6:30 नंतर इव्हिनिंगला, यामध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारची मुवमेंट मिळालेली आहे. किती पॉईंटची मिळालेली आहे लक्षात घ्या, जवळपास 2630 ते 2610पर्यंत, म्हणजे जवळपास 18 पॉईंटची तुम्हाला मुवमेंट मिळालेली आहे, लक्षात घ्या. कारण का तर मार्केटनं काय केलेलं आहे, तर हे दोन्ही सपोर्ट तोडलेले आहेत, 2627 आणि 2622 हे दोन्ही सपोर्ट तोडल्यानंतर मार्केटमध्ये एक चांगल्या पद्धतीचा सेल आपल्याला बघायला मिळालेला होता. त्यामुळं गोल्डमध्ये प्रॉपर सपोर्ट रेजिस्टन्स वर्क होतात. आपल्याला फक्त ते आयडेंटिफाय करायचे आहेत आणि त्यानुसार आपल्याला ट्रेड घ्यायचा आहे. मित्रांनो, मार्केट एकदम इझी आहे हे फॉरेक्स आणि एक तुम्ही कमी फंड टाकून तुम्ही ट्रेडिंग करू शकता. कमी लॉट साईज ठेवून जर तुम्ही ट्रेडिंग करायला लागला, सुरुवातीला तुम्ही डेमो केलं तर तुमचं प्रॅक्टिस होऊन जाईल. त्यानंतर तुम्ही रिअलमध्ये आलात तर डेलीचे $8 ते $10 सुरुवातीला तुम्ही इझिली गेन करू शकता. म्हणजे जवळपास डेली तुम्ही 700-800 रुपये इझिली गेन करू शकता. तुम्हाला जर यासाठी चांगला ब्रोकर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल आणि तुम्हाला फुल सपोर्ट दिला जाईल. येणाऱ्या नवीन वर्षात आपण गोल्डमध्ये लाईव्ह ट्रेडिंगसुद्धा चालू करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.